चल, नमस्कार विद्यार्थी मित्रो, Navodaya Mission YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पहा, या ठिकाणी आज आपण नवोदय प्रवेश परीक्षा विषयाच्या नवनीतच्या पुस्तकामधील आपण या ठिकाणी नफा तोटा या धड्यामधील आपण आज स्वाध्याय यामधील आपण आज स्वाध्याय 9.1 पाहणार आहोत. त्यामधील सर्व गणिते या ठिकाणी स्पष्टीकरण आपल्याला देणार आहोत आपण. तर एक एक गणित या ठिकाणी आपण समजून घेऊया. ठीक आहे, चला अजून जर या ठिकाणी कोणी जर येणार असेल तर येऊन घ्या पटकन. आपण पहिला प्रश्न सुरू करणार आहोत. ठीक आहे, चला स्वाध्याय. चला अजून जर या ठिकाणी तर पहिला प्रश्न स्क्रीनवर दिसतोय सर्वांना. तर या ठिकाणी पहा, हा पहिला प्रश्न आहे. एक फेरीवाल्याने डझनाला 144 या दराने सफरचंद खरेदी केले आणि प्रत्येकी 15 या दराने ती विकली तर त्याला नफा किती झाला असा प्रश्न आहे. तर अशा प्रश्नामध्ये आपल्याला या ठिकाणी 144 डझनाला म्हणजेच 12 या ठिकाणी सफरचंदची किंमत आहे 144. तर आपण एका सफरचंदची किंमत काढली, एक या ठिकाणी सफरचंद जर आपण घेतला तर काय होईल, 144 भागिले 12 म्हणजे 12 रुपये. 12 रुपये काय झाली आपली खरेदी एका सफरचंदची. तर प्रत्येक 15 या दराने विकला म्हणजे विक्री किती 15 आहे. म्हणजे 12 खरेदी असेल आणि विक्री 15 असेल तर या ठिकाणी काय होणार आहे आपल्याला, नक्कीच या ठिकाणी नफा होणार. काय होणार आहे, तर नफ्याचं सूत्र आपल्याला पाठ असणं आवश्यक आहे. या ठिकाणी सूत्र आहे विक्री किंमत वजा खरेदी किंमत.
तर एक सफरचंद कितीला विकलेला आहे? 15ला. घेतला कितला आहे? 12ला. म्हणजे नफा किती झाला? 3 रुपये. किती झाला? 3 रुपये. पण आपल्याला सफरचंद किती विकायचे? तर एक डझन. किती विकायचे? एक डझन. म्हणजे या ठिकाणी एका वस्तूला जर आपल्याला 3 रुपये मिळत असतील तर 12 गुणिले 3 जर केले तर 36 रुपये या ठिकाणी काय झालेला असेल? नफा झालेला असेल. ऑप्शन क्रमांक 4 मध्ये आपल्याला उत्तर पाहायला मिळेल. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 2. पहा या ठिकाणी 2 नंबरच्या प्रश्नामध्ये दिले 20 घड्याळे 10,200 रुपयाला विकल्यामुळे 4 घड्याळाच्या खरेदी इतका नफा झाला. तर पहा या ठिकाणी 20 घड्याळे विकलेत आपण कितीला? 10,200. तर 4 घड्याळ खरेदी इतका काय झाला? नफा झाला. म्हणजे याचा अर्थ आपण 20च्या ऐवजी या ठिकाणी प्लस जर 4 केले याच्यामध्ये ही 24 घड्याळाची किंमत असणार. किती घड्याळाची किंमत असणार आहे? 24 खरेदी किंमत असणार आहे. खरेदी किंमत किती? आपण याला जर 24 ने भाग दिला त्या ठिकाणी आपल्याला जर 24चा पाडा येत नसेल तर आपण बे एक बे बे दोन चार असे करू शकतो. बे पंचे 10, परत बे एक बे आणि हे 2 0. तर पहा या ठिकाणी राहील 5100 भागिले 12. आता 12चा पाडा येतो आपल्याला 12 एक 12, 12 चौक 48 होईल, 3 होतील, परत 12 दोन्ही 24 होईल, 6 उरेल, 12 पंचे 60. म्हणजे या ठिकाणी 425 रुपये या ठिकाणी एका घड्याळाची आपल्या काय असणार आहे? खरेदी किंमत असणार आहे. ऑप्शन क्रमांक 3 मध्ये आपल्याला पाहायला मिळेल. ठीक आहे, पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3. तर या ठिकाणी 3 नंबरचा प्रश्न आपल्याला स्क्रीनवर दिसतो. तर 3 नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे एकदा पाहून घ्या. प्रश्न स्क्रीनवर आहे. तर प्रश्न आहे, एक माणूस 20 रुपये डझनाने पेन्सिल खरेदी करतो. 20 रुपये डझनाने म्हणजे 12 पेन्सिल 20 रुपयाला खरेदी करतो. रुपयाला 20 रुपयाला व प्रत्येक पेन्सिल 2 रुपयाप्रमाणे विकतो. म्हणजेच एक पेन्सिल तो कितीला विकतो? 2 रुपयाला.
या ठिकाणी जर 12 पेन्सिल 20 रुपयाला विकतो तर या ठिकाणी काय खरेदी करतो, काय आपली खरेदी किंमत आहे 12 पेन्सिल. तर आपल्याला एक पेन्सिलची विक्री किंमत आहे, म्हणून आपण 12 पेन्सिलची जर विक्री काढायची असेल तर 12 गुणिले 2 24, म्हणजे ही असेल आपली विक्री किंमत. तर पहा, खरेदी किंमत आहे 20, विक्री किंमत आहे 24. मग या ठिकाणी नक्कीच आपल्याला काय झालंय, घेतली वस्तू 20 रुपयाला, विकली 24 ला, म्हणजेच काय होणार असतो आपल्याला नफा, नफा होत असतो. नफा म्हणजे या ठिकाणी आपल्याला लक्षात पाहिजे विक्री वजा खरेदी, विक्री वजा खरेदी. आपण काय करणार, 24 वजा 20 किती आलं उत्तर 4. हे जे 4 आहे ते आपल्या या ठिकाणी उत्तर असणार आहे. ऑप्शन क्रमांक 4 मध्येच पाहायला मिळतं. ओके, पुढील प्रश्नाकडे येऊया. प्रश्न क्रमांक 4. तर पहा या ठिकाणी दिले एक वस्तू 500 रुपयाला विकली तेव्हा तोटा झाला. काय झाला? तोटा. पहा, जवाहर navodaya vidyalaya 2019 ला विचारला गेलेला प्रश्न आहे हा. तर काय झालं या ठिकाणी 500 रुपयाला विकली तर तोटा झाला, आणि जर तीच वस्तू 700 ला विकली असती तर तोट्याच्या तिप्पट नफा झाला असता, तोट्याच्या तिप्पट. मग या ठिकाणी आपण काय करू, तोटा बरोबर एक्स घेतलं तर नफा किती होणार आहे, तोट्याच्या तिप्पट म्हणजे 3x होईल. ठीक आहे, 3x. जर आपण यांचा फरक या दोघांची जर आपण या ठिकाणी विकलेली जी किंमत आहे विक्री किंमत आणि ही विक्री किंमत, या विक्री किमतीचा जर फरक काढला आपण तर 700 वजा 500 तर तो किती येणार आहे, किती या ठिकाणी 200, बरोबर आहे. तर आता तोटा हा x आहे आणि नफा 3x आहे, यांची जर आपण बेरीज केली तर ती 1 भाग 4x येईल 4x, आणि हा फरक या ठिकाणी 4x बरोबर 200 असा ठेवायचा. आपण लिहायचं x is equal to 200 भागिले 4, 4 पंचे 20 50. म्हणजे आपला या ठिकाणी तोटा किती आलेला आहे 50, नफा किती येईल मग 3 गुणिले 50 म्हणजे 150. पहा आला का तोट्याच्या तिप्पट. इथपर्यंत समजले? ठीक. आता आपल्याला विचारलं काय आहे या गणितामध्ये, तर त्या वस्तूची खरेदी किंमत आपल्याला विचारली. काय विचारले तर खरेदी किंमत विचारली. तर पहा 500 ला विकली याचा अर्थ खरेदी 500ला विकली तर तोटा झालाय. म्हणजेच या ठिकाणी 500 अधिक 50 जर केलं तर या ठिकाणी 550. ती वस्तू कितीला होती? 550ला घेतली होती, 500ला विकल्यामुळे 50 रुपये तोटा होतो. ठीक आहे, तर याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2. हे असणार आहे ऑप्शन क्रमांक 2. चला पुढील प्रश्न आहे 5 नंबर. या ठिकाणी एका माणसाने नगाला 4 या दराने, नगाला म्हणजे एका वस्तूला 4 या दराने 112 आंबे खरेदी केले. मग आपण काय करायचं, 112 गुणिले 4 जर केलं तर 12 चौक 48 येईल, शून्याला शून्य ही येईल आपली खरेदी किंमत. काय येईल? खरेदी किंमत. 12 आंबे सडले होते. आंबे किती आहेत आपल्याकडं? 120. त्याच्यातले 12 सडले, याचा अर्थ 12 या ठिकाणी आपल्याला वजा करावे लागतील त्याच्यामधून. ठीक आहे, आपण जर याच्यातून 12 वजा करून घेतले तर आंबे किती शिल्लक राहणार आहे या ठिकाणी? 10 मधून 2 गेले 8 राहतील, त्या ठिकाणी 1 राहील, 1 1 0 2 1. आंबे आपल्याकडे राहतील 108. किती राहणार आहे? 108. सॉरी एक मिनिट, 20 आंबे आहेत ना, या ठिकाणी थोडंसं दुरुस्त करून घ्या. तर 20 आंबे सडलेत, आपण 12 घेतले या ठिकाणी. तर 120 मधून 20 आंबे सडलेले वजा केले तर आपल्याकडे आंबे शिल्लक किती राहिले? 100. हे राहिले आपल्याकडे शिल्लक. ठीक आहे, शिल्लक आंबे राहिले 100. तर आपल्याला त्याने बाकीचे आंबे 48ला 10 या दराने विकले. आता आपल्याकडे जर 100 आंबे असतील तर याचे 10-10 आंब्याचे जर गट केले आपण तर याला भागिले 10 जर केलं तर 10 गट होतील. ठीक आहे, तर 10 गट झाले, याचा अर्थ 10 आंबे 48ला विकले तर मग 10 गट आहेत, म्हणजे 10 गुणिले 48 जर केलं तर याचं उत्तर येते 480. ही झाली आपली विक्री किंमत. काय झाली? विक्री किंमत. तर पहा या ठिकाणी खरेदी किती आली आपली? 480 आणि विक्री पण किती आली? 480. आणि या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ना नफा ना तोटा. म्हणजे समजा एखादी वस्तू 10 रुपयालाच घेतली, 10लाच विकली, त्या ठिकाणी नफाही होणार नाही आणि या ठिकाणी तोटाही होणार नाही, म्हणजे ना नफा आणि ना तोटा हे याचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. तर या ठिकाणी 6 नंबरच्या प्रश्नामध्ये रहीमने 65,500 घेतलेली गाडी. आता या ठिकाणी महत्वाचं काय, 65,500 आपल्याला लिहिता आले पाहिजे. ते असतात बघा 65,500, त्याला आपण 65,500 म्हणतो. ठीक आहे. घेतलेली गाडी 11,250 रुपये, 11,250 रुपये तोट्याने विकून टाकली. आता आपण अगोदर काय करू, 11,250 या ठिकाणी 65,500. ठीक आहे. तर आता आपल्याला ही झाली खरेदी किंमत, घेतलेली गाडी म्हणजेच खरेदी किंमत. आता आपली तोटा किती आहे, 11,250, म्हणजे 11,250 हा आहे आपला तोटा. विकली तर त्याने ती गाडी किती रुपयाला विकली? तर या ठिकाणी विक्रीचं सूत्र आपल्याला पाठ असणं आवश्यक आहे. विक्री किंमत बरोबर सूत्र काय आहे, खरेदी वजा तोटा. खरेदी किंमत वजा तोटा. खरेदी किंमत आहे 65,500 वजा तोटा आहे 11,250. ठीक आहे, 11,250. या ठिकाणी वजाबाकी करतो मी. या ठिकाणी होईल बघा 11,250 0. या ठिकाणी 10 5 गेले 5 राहतील. या ठिकाणी 4 2 2 गेले 2च राहतील. इकडे 4 आणि इकडे 5. या ठिकाणी आपलं उत्तर आलेलं आहे पहा 5 54,250, 54,250. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक आपल्याला 3 मध्ये उत्तर पाहायला मिळेल. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. या ठिकाणी 7 4 हा पहा प्रश्नच अगोदर आपण दिलेला नाही, उत्तरे कमेंटमध्ये येते, पाहूया 7 नंबरचा प्रश्न. तर पहा या ठिकाणी 7 नंबरचा प्रश्न स्क्रीनवर आहे. एक वस्तू ची विक्री किंमत तिच्या खरेदी किमतीच्या दुप्पट आहे. पहा या प्रश्नामध्ये आपल्याला वस्तूची खरेदी किंमत काय दिले, एका वस्तूची विक्री किंमत तिच्या खरेदी किमतीच्या दुप्पट आहे. खरेदी किंमत जर x घेतली आणि विक्री किंमत त्याच्या कशी आहे, दुप्पट आहे, म्हणजे किती होईल मग ती 2x होईल. तर नफा किती म्हणायचं, तर आपण या ठिकाणी नफ्याचं सूत्र ठेवायचं. काय सूत्र, नफा बरोबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत असं होईल. ठीक आहे, आपण विक्री काय इथं 2x आहे, खरेदी काय x आहे, सॉरी 2x म्हणून x गेला, या ठिकाणी x राहील, म्हणजे नफा किती झाला x. आपल्याला नफा किती आहे x, आणि मग x जे आहे ते आपली खरेदी पण किंमत आहे, म्हणजेच खरेदी किमती आणि खरेदी किमती इतकाच हे जे उत्तर आहे ते आपल्याला या ठिकाणी द्यावं लागेल. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी हे नफा तोटा म्हणजे 9.1 या स्वाध्यायामधील सर्व गणिते या ठिकाणी स्पष्टीकरणासहित तर पाहिले आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला आता भेटूया आपण उद्या याच वेळेला. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.